ऐसा नाम घोष ऐसे पताकांचे भार, ऐसा वैष्णव दिगंतर दावा कोठे, जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, आनंदे केशवा भेटदाची. मंडळी, धर्मपंथ, जातपात, रंकराव कसलाही भेद न करता सर्वांना माणुसकीची शिकवण देणारा भक्तीचा सोहळा म्हणजेच वारी. आणि याच वारीचा सोहळा आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून. नमस्कार, मी विश्वजित, न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊयात क्रीडा विश्वातील काही महत्त्वाच्या घडामोडी. शुभमन गिल याच्या नेतृत्वात Team India इंग्लंड दौऱ्यासाठी सज्ज झाली आहे. भारतीय क्रिकेट संघ इंग्लंड दौऱ्यात 5 कसोटी सामने खेळणार आहे. या मालिकेतील सलामीचा सामना आजपासून लीड्समधील हेडिंग्ले येथे खेळवण्यात येतोय. Rohit Sharma याच्या निवृत्तीनंतर शुभमन गिल या मालिकेतून कर्णधार म्हणून नव्या इनिंगला सुरुवात करणार आहे, तर बेन स्टोक्स याच्याकडे इंग्लंडच्या नेतृत्वाची धुरा आहे. दोन्ही संघांची ही WTCच्या साखळीतील पहिलीच मालिका असणार आहे. इंग्लंड अंडर 19 संघाविरुद्धच्या मालिकेपूर्वी BCCIनं भारत अंडर 19 संघात दोन मोठे बदल केलेत. भारतीय संघातील दोन खेळाडू आदित्य राणा आणि खलन पटेल दुखापतींमुळे इंग्लंड दौऱ्यातून बाहेर पडलेत. BCCIनं त्यांच्या जागी डी दीपेश आणि नमन पुष्पक यांना संघात समाविष्ट केलंय. या दौऱ्यासाठी दीपेश आणि नमन यांना स्टँड बाय यादीत समाविष्ट करण्यात आलंय. 25 जूनपासून बार्बाडोसमध्ये सुरू होणाऱ्या West Indies विरुद्धच्या कसोटी सामन्यापूर्वी Australia नं त्यांच्या संघात दोन मोठे बदल केले. खराब फॉर्ममुळं मार्नस लाबुशेनला संघातून वगळण्यात आलंय, तर Steve Smith दुखापतीमुळे खेळू शकणार नाहीये. त्यांच्या जागी सॅम कॉन्स्टास आणि जोश इंग्लिस यांना संघात समाविष्ट करण्यात आलंय. वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या अंतिम सामन्यात दक्षिण आफ्रिकेविरुद्ध झालेल्या पराभवानंतर Australia नं आपल्या फलंदाजीच्या क्रमात बदल करण्याचा निर्णय घेतला. वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप 2025-27 स्पर्धेच्या चौथ्या पर्वात श्रीलंका आणि बांगलादेश यांच्यात सामना सुरू आहे. या सामन्यातील 3 दिवसांचा खेळ संपला असून दोनही बाजूंनी तगडी लढत दिली जाते. बांगलादेशनं नाणेफेकीचा कौल जिंकत सर्व गडी बाद 495 धावा केल्या. या धावांचा पाठलाग करताना श्रीलंकेनं कसोटीच्या तिसऱ्या दिवशी 4 गडी गमावून 368 धावा करत जोरदार कमबॅक केलं. मात्र चौथ्या दिवशी श्रीलंकन संघ कशी कामगिरी करतो यावर सामन्याचा निकाल लागणार आहे. अन्यथा हा सामना ड्रॉ होण्याची शक्यता अधिक आहे. महिला बिग बॅश लीग ड्राफ्ट दरम्यान ब्रिस्बेन हीटनं भारतीय फलंदाज जेमिमा रॉड्रिग्जला कायम ठेवलंय. ड्राफ्टमध्ये 8 फ्रँचायझींनी त्यांच्या संघात एकूण 23 आंतरराष्ट्रीय खेळाडूंचा समावेश केला. तर या लीगच्या 10व्या हंगामापूर्वी भारतातील एकूण 15 महिला खेळाडूंनी नोंदणी केली. ड्राफ्ट दरम्यान श्रीलंकेची कर्णधार चामारी अटापट्टू, दक्षिण आफ्रिकेची माजी वेगवान गोलंदाज शबनीम इस्माईल आणि इंग्लंडची माजी कर्णधार हिदर नाईट यांना सिडनी थंडरनं निवडलंय.
नागपूर येथील 19 वर्षीय दिव्या देशमुखनं जागतिक क्रमवारीत पहिल्या क्रमांकाची बुद्धिबळपटू हौ यिफानचा पराभव केला. ज्युनियर गटात जागतिक क्रमवारीत पहिल्या क्रमांकाच्या दिव्यानं चीनच्या हौ हिफानचा पराभव करत जागतिक टीम रॅपिड आणि ब्लिट्झ बुद्धिबळ स्पर्धेत 3 पदकं जिंकली. यामध्ये रॅपिड बुद्धिबळात रौप्य आणि ब्लिट्झमध्ये कांस्य पदकांचा समावेश आहे. तर दिव्याच्या या कामगिरीबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिचं अभिनंदन करत कौतुक केलंय. ऑरियन प्रो आंतरराष्ट्रीय ज्युनियर बुद्धिबळ स्पर्धेत चुरस कायम असून तिसऱ्या फेरीअखेर 12 खेळाडूंनी संयुक्तरित्या आघाडी घेतली आहे. मुंबई येथील वर्ल्ड ट्रेड सेंटर येथे सुरू असलेल्या स्पर्धेत तिसऱ्या फेरीत परदेशी ग्रँडमास्टर्सनी कमालीचं सातत्य राखताना ग्रँडमास्टर विभागात वर्चस्व कायम राखलंय. अव्वल मानांकित ग्रँडमास्टर लेवन पंतसुलिया, दुसरा मानांकित ग्रँडमास्टर मॅन्युअल पेट्रोस्यान आणि तिसरा मानांकित ग्रँडमास्टर लुका पायचाडझे यांनी आपापल्या प्रतिस्पर्ध्यावर सहज विजय मिळवले. महाराष्ट्र क्रिकेट संघटनेच्या वतीनं आयोजित अदानी महाराष्ट्र प्रीमियर लीग स्पर्धा अंतिम टप्प्यात आली आहे. यामध्ये पहिल्या क्वालिफायर लढतीत पुणेरी बाप्पा विरुद्ध ईगल नाशिक टायटन्स तर इलिमिनेटर लढतीत रायगड रॉयल्स विरुद्ध कोल्हापूर टस्कर्स अशा लढती होणार आहेत. पहिला क्वालिफायर सामना गुणतालिकेत अव्वल 2 संघांमध्ये होणार आहे. तर या सामन्यातील विजयी संघ MPLच्या अंतिम सामन्यासाठी थेट पात्र ठरणार असून पराभूत संघाला क्वालिफायर 2च्या माध्यमातून अंतिम फेरी गाठण्याची अजून एक संधी मिळणार. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.